एसटी महामंडळानं राज्य शासनाला मागितले एक हजार कोटी रुपये. राज्य सरकारनं पैसे दिल्यावर एसटी कर्मचाऱ्यांचा शंभर टक्के पगार होईल. सोळा तारखेला एसटी महामंडळाची परिवहन विभागाच्या सचिवांसोबत बैठक आहे. वर्ग तीन आणि वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांचे छप्पन्न टक्के पगार झालेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, आता एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारावरती तोडगा कधी निघणार असा प्रश्न उपस्थित होतोय, काय अधिक माहिती या संदर्भात?
खरं तर वर्ग तीन आणि वर्ग चारचे जे एसटी महामंडळाचे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांचे पगार गेल्या काही दिवसांपासून थकीत आहेत आणि केवळ या महिन्यात, मागच्या महिन्यात देखील केवळ छप्पन टक्के पगार जो आहे तो मिळालेला आहे. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांच्या मध्ये मोठी संतापाची लाट जी आहे ती उसळलेली आहे आणि याचं कारण हेच आहे की एसटी महामंडळ मागील कित्येक वर्षापासून तोट्यामध्ये आहे. तोट्यामध्ये असल्याचं कारण हेच आहे की सरकारने वेगवेगळ्या योजना लागू केल्या आणि त्या योजनांमुळे एसटी महामंडळाला मोठा फटका बसला. परंतु ज्या पद्धतीने अनुदान जे आहे ते सरकारने वाढवायला हवं होतं किंवा अनुदान द्यायला हवं होतं, हे अनुदान सरकारने अद्यापही दिलेलं नाही. जवळपास एक हजार कोटी रुपयांची गरज जी आहे ती एसटी महामंडळाला सध्या या सगळ्या कर्मचाऱ्यांची म्हणजे वर्ग तीन आणि वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांची थकीत पगार देण्यामध्ये लागणार आहे. त्यामुळे एक हजार कोटी रुपयांची मागणी जी आहे ती परिवहन खात्याकडून राज्य सरकारला केलेली आहे. त्यामुळे आता राज्य सरकार एक हजार कोटी रुपयांची तरतूद करतंय का आणि वेळ लवकरात लवकर एसटी महामंडळाला एक हजार कोटी रुपये देतंय का आणि ते दिल्यानंतर कर्मचाऱ्यांचे पगार होत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भात आता काय होतं हे पाहावं लागेल. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.